ठीक आहे, आवाज येतोय का? चेक करा एक वेळेस, कमेंट करा. पहा, या ठिकाणी थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम झालाय. एकदा कमेंटमध्ये सांगा आवाज येईल का सर्वांना? ठीक आहे, ओके, चला येतोय ना? तर पहा, या ठिकाणी आज आपण 8.2 मधील सर्व गणिते स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर त्यामधील पहिल्या गणिताला आपण सुरुवात करूया.
चला, तर स्क्रीनवर तुम्हाला पहिला प्रश्न दिसतोय. तर या ठिकाणी पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला गुणाकार पुढीलपैकी कोणत्या पदावली इतका आहे असं विचारलेलं आहे. तर अपूर्णांकाचा गुणाकार या ठिकाणी आपल्याला देणं आवश्यक आहे. तर मी तुम्हाला हा पहिला प्रश्न समजून देतो, समजून घ्या नीट, ठीक आहे. तर या ठिकाणी आता इथं पहिली जी संख्या आहे ती पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, म्हणजे 1.2/7 असं आहे. तर याला आपल्याला अपूर्णांकात कन्वर्ट करावं लागतं आहे. म्हणजेच कसं होईल, 1.2/7 म्हणजे याला लिहिता येते 7 1 7 आणि प्लस 2 म्हणजे 7 अधिक 2 छेदा 7. तर पहा ऑप्शन मध्ये असे ऑप्शन आहेत, म्हणजे आपण या ठिकाणी इथंच थांबायचे आपल्याला, कारण का की ऑप्शन मध्ये जशा पद्धतीने तशा पद्धतीने आपण उत्तर काढू. दुसऱ्याही पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला अपूर्णांकात न्यायचं आपल्याला. 1.3/7 आहे म्हणजे 7 1 7 या ठिकाणी आणि प्लस प्लस किती येईल 3. म्हणजेच पहा या ठिकाणी आपल्याला 7 अधिक 3 छेदात 7च आहे. तर पहा इथं गुणाकाराचं चिन्ह आहे, म्हणजे गुणाकाराचं चिन्ह जर असेल तर आता पहा हा आले पहिल्याचं उत्तर, हे आले आपलं दुसऱ्या पूर्णांक अपूर्णांकाचं उत्तर, म्हणजेच 7 अधिक 2 एका कंसात होईल गुणिले हे दुसऱ्या कंसात होईल 7 अधिक 3 आणि छेदात काय राहील 7 गुणिले 7 होईल, 7 गुणिले 7. तर आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक 1 मध्ये. किती येणार आहे, सॉरी ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळेल, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण या प्रश्नाला सोडवू शकतो. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. पहा 2 नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला. तर या प्रश्नामध्ये देखील आपल्याला काय करायचं आहे, तर या प्रश्नामध्ये आपल्याला पहिला कंस सोडून घ्यायचा अगोदर, पहिला कंस, त्यानंतर आपल्याला सेकंड नंबरचा कंस सोडून घ्यायचा आहे. पहिला कंस सोडवताना आपल्याला या ठिकाणी पहिल्या कंसामधील जे संख्या आहेत त्या संख्येच्या अगोदर आपण काय करूया, बेरीज करूया. पहा छेद समान आहे म्हणजेच अंशाची काय होत असते बेरीज, म्हणजेच काय होईल 3 अधिक 1 आणि वजा होईल 2, किती होईल वजा होईल 2 या ठिकाणी.
तर आपल्याला 2 केल्याच्या नंतर त्या ठिकाणी 2 वजा होतील आणि छेदाची संख्या आहे ती राहणार आहे 5. ठीक आहे, छेदात काय राहणार आहे 5. तर अशा पद्धतीने आपलं 3 आणि 1 4 होईल. 4 मधून जर 2 गेले तर या ठिकाणी शिल्लक राहतील पहा. पहा या ठिकाणी थोडासा लिहिण्यासाठी या ठिकाणी प्रॉब्लेम येतोय, तर थोडंसं समजून घ्या. या ठिकाणी होईल 5. तर 5 4 मधून 2 गेले तर 2 राहतील, इथे 5 राहतील. तर पहिल्या कंसाचं जे उत्तर आलेले आपलं ते आलेले 2/5. ठीक आहे, तर आता दुसरा कंस सोडवताना आपल्याला छेद समान करावा लागेल. तर इथं छेद आहे 45, याचाही छेद 45 आणण्यासाठी याला 9 ने गुणणार आपण, तर 9 5 45, मग अंशालाही 9 नेच गुणावं लागते, हे लक्षात घ्या. तर काय होईल आता बघा, 36 वजा 9 2 18 होतील आणि छेदातले जे 45 आहेत सेम आल्यामुळे एकदाच लिहूया आपण. या ठिकाणी 18 मधून 36 गेले तर 18/45 हे शिल्लक राहील, 18/45 हे आपलं लक्षात घ्या. तर दुसऱ्या कंसाचं उत्तर जे आलेले ते आलेले पहा 18/45, किती आलेले 18/45, आणि जे पहिल्या कंसाचं उत्तर जे आलेले ते आलेले 2/5. ठीक आहे, आपण काय करूया, 18/45 आणि 2/5 यांच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, आपण या ठिकाणी 2/5 लिहूया. तर पहा या ठिकाणी आपण 18 दुनी 36 आणि या ठिकाणी 45 जे आहे तर 45 गुणिले या ठिकाणी आपल्याला 5 करावं लागतं. 45 गुणिले काय करावं लागतील 5. तर पहा 45 आणि 5 यांचा जर आपण गुणाकार केला तर पहा एक गुणाकार खूप मोठा होतो, नंतर आपल्याला अतिसंक्षिप्त रूप करायचं, त्यामुळे आपण इथं जरी केलं तरी जमते. कसं 9 दोन्ही 18 आणि 9 5 45, तर बे दोन्ही 4 आणि 5 5 25 असंही आपलं या ठिकाणी उत्तर येऊन जाणार आहे. आणि जर परत आपण 45 गुणिले 5 इथं जर लिहिलं तरी पण त्याला आपल्याला अतिसंक्षिप्त रूपच करावं लागतं. म्हणजे या ठिकाणी आपल्याला ही सोपी पद्धत आहे. कशी, तर अंशातल्या आणि छेदातल्या संख्येला जर एकाच संख्येने भाग जात असेल तर तो भाग आधी देऊन घ्यायचा आपण, नंतर त्याचं उत्तर पटकन या ठिकाणी आपल्याला निघत असते. ठीक आहे, चला आता थोडासा आज या ठिकाणी प्रॉब्लेम आहे थोडासा लिहिण्यासाठी. तर पुढील प्रश्न आहे आपला 4 नंबरचा. तर 4 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला या ठिकाणी दिलेल्या अपूर्णांकात जो दिलेला अपूर्णांक आहे त्यामध्ये आपल्याला दिलेल्या अपूर्णांकात एकच नैसर्गिक संख्या अंशामध्ये आणि छेदामध्ये मिळवली तर तयार होणारा नवीन अपूर्णांक या ठिकाणी कसा असेल? तर हे आपल्याला परीक्षेत आलेले गणित 2013 मध्ये विचारले गेलेले आहे. तर पहा, एक समजा आपण एक कुठलाही अपूर्णांक घेऊया. समजा जर आपण अपूर्णांक घेतला 3/2, कोणता घेतला 3/2, हा समजायचा आपल्याला अपूर्णांक. ठीक आहे, तर हा अपूर्णांक आपण 3/2 जर घेतला तर या ठिकाणी आपल्याला काय करायचे, अंशात आणि छेदात सारखीच संख्या मिळवायची. तर आपण समजा या 3/2 अपूर्णांक आहे, त्याच्यामध्ये जर 3/2 मध्ये जर 3 3 मिळवली, समजा कुठल्याही नैसर्गिक संख्या मिळवायची, तर आपण जर 3 मिळवली त्याचं उत्तर येते 6/5 आणि आपला अपूर्णांक काय 3/2 आहे. ठीक आहे, तर या दोघांपैकी कोणता अपूर्णांक मोठा आहे हे बघण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, याचं उत्तर काढावं लागेल दशांशामध्ये. तर याचं उत्तर 2 3 भागिले 2 जर केलं त्याचं उत्तर 1.5 येते, 1.5, आणि याचं येईल 5 1 5 1 उरल भाग जात नाही दशांश चिन्ह 5 2 10, म्हणजे याचं उत्तर येईल 1.2. आणि पहिला जो आपण गृहीत धरलेला अपूर्णांक आहे त्याचं उत्तर आलेले 1.5. म्हणजेच जे आपल्याला अपूर्णांकामध्ये जर एखादी संख्या मिळवली तर उत्तर कसं येईल, लहान येईल. पण आपण समजा जी संख्या घेतली होती समजा, तर ती संख्या घेतली होती अंशाधिक अपूर्णांक. आता आपण छेदाधिक अपूर्णांक एक घेऊन पाहूया, म्हणजे आपलं उत्तर क्लिअर होईल. छेदाधिक अपूर्णांक जर आपण घेतला 3/5 तर याच्यात कुठली एकच नैसर्गिक संख्या मिळवायची, म्हणजे आपण 3च मिळवून घेऊया. तर याच्यात जर आपण 3 मिळवून घेतले, 3/5 अधिक 3 या ठिकाणी 3, तर याचं उत्तर येईल पहा 6 छेद या ठिकाणी 8. किती येईल 6/8. तर पहा या ठिकाणी 6/8 आल्याच्या नंतर 6/8चं जर अतिसंक्षिप्त रूप केलं तर 0 दशांश येईल या ठिकाणी, तर 60 होतील. 8 1 8, 8 सक 48, 8 45, 8 सक 8, 8 7 56. पहा 0.7 आले, त्यानंतर 4 होतील, परत 8 45 म्हणजे 0.75 म्हणजे 0.75 आले. याचं जर उत्तर आपण काढलं तर काय होईल 0.61. तर पहा जी आपण संख्या गृहीत धरली त्याच्यापेक्षा जर एक नैसर्गिक संख्या ऍड केली तर उत्तर कसं येईल, मोठं आहे, आणि सुरुवातीला कसं आहे, लहान आहे. म्हणजे याचं उत्तर येत असते मूळ अपूर्णांकापेक्षा मोठा किंवा लहान असू शकतो. हे या ठिकाणी तुम्हाला समजून घ्यायचे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. तर पहा या ठिकाणी 4 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला या ठिकाणी दोन कंस दिलेले आहेत. पहा या दोन कंसाला आपण जर सोडून घेतलं तर याचं आपल्याला उत्तर येईल. तर पहा इथं पूर्णांक युक्त अपूर्णांकात संख्या, याला अपूर्णांकात घ्यायचं म्हणजे काय होईल, 4 2 8 आणि 1 9, तर 9/2 होईल. या ठिकाणी प्लसचं चिन्ह देऊन टाकूया. परत बे 2 4 आणि हा 1 5, म्हणजे याचं होईल 5/2 होईल. हा पहिला कंस. तर याला जर आपण एकाच कंसाला अगोदर जर सोडून घेतलं तर पहा काय होईल, छेद समान आहे म्हणून एकदाच येईल आणि अंशाची काय होईल बेरीज, 9 आणि 5 या ठिकाणी 14 होते. तर पहिल्या कंसाचं उत्तर काय आलं आपलं 14/2. तर आता हा कंस सोडवायचा आपल्याला. तर हा कंस सोडवतानाही आपल्याला याचा कशात रूपांतर करावं लागणार आपल्याला अपूर्णांकामध्ये, म्हणजे काय होईल बे चौक 8 आणि 1 9, म्हणजे या ठिकाणी लिहितो मी 9/2 झालं, वजाचं चिन्ह देऊया. परत बे 2 4 आणि 5, म्हणजे याचं उत्तर झालं 5/2. ठीक आहे. तर आता पहा 9 मधून 5 गेले, या ठिकाणी 4 राहतील आणि छेद समान आहे म्हणजे एकदाच लिहायचा. याचं जर आपण या ठिकाणी अतिसंक्षिप्त रूप केले तरी चालते किंवा आपण नाही केलं तरी चालते. तर काय करूया आपण, पहिल्या कंसाचं उत्तर आलेले 14/2 आणि दुसऱ्या कंसाचे आले 4/2 आणि या दोघांमध्ये काय गुणाकार आहे म्हणजे इथे मांडून घेऊया 14/2 गुणिले 4/2. तर आपण काय केलं तर छेदातल्या संख्येने अंशाला आपल्याला भाग देता येत असतो. ठीक आहे. तर आपण काय करूया, बे एक बे, बे दोन्ही 4, परत बे एक बे, बे साती 14. पाच छेदात शिल्लक काहीच नाहीये म्हणजे एक म्हणजे काहीच नसतो आणि इथं 7 दोन्ही 14. या ठिकाणी आपलं या प्रश्नाचं उत्तर येणार आहे 14, ऑप्शन क्रमांक 3 मध्ये. तर पहा या ठिकाणी थोडंसं धडा अवघड आहे असं वाटतो, पण हा अवघड नाही, खूप सोपा आहे, समजून घ्यायचं तुम्हाला. एक एक गणित या ठिकाणी तुम्हाला एक्सप्लेन केल्या जाते, तुम्ही नीट समजून घ्या एका एका गणिताला. ठीक आहे. आता प्रश्न क्रमांक 5 कडे, तर पहा 5 नंबरचा प्रश्न तुम्ही या ठिकाणी गोविंद कदम, ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 3 उत्तर दिले. पाहूया आपण 5 काय येते. तर आता या ठिकाणी काय करायचं, पहिला कंस सोडवायचा, दुसरा सोडवायचा आणि त्यानंतर आलेलं जे उत्तर आहे त्या दोघांचा काय करायचं आपल्याला गुणाकार करून घ्यायचा. तर पहिला कंस सोडवताना छेद समान आहे, पण छेद जर समान असेल तर आपण किती एकदाच लिहितो बेरीज वजाबाकीमध्ये, अंशाची काय करतो बेरीज. पहा हे 4 आणि 4 किती झाले 8. हे पहा या पहिल्या कंसाचं उत्तर आलं 8/3. ठीक आहे. आता हे गुणाकाराचं चिन्ह देऊया. परत ह्यांचा छेद कसा आहे समानच आहे, म्हणजेच किती लिहू एकदाच लिहायचं.
आणि परत अंशाचे काय करायचे या ठिकाणी बेरीज, 1 आणि 1 2. इथपर्यंत समजलं असेल सर्वांना. ठीक आहे. तर पहा 8 गुणिले 2 आहे म्हणजे 8 दोन्ही या ठिकाणी 16 होईल आणि 3 3 9 होईल. पहा 16 आणि 9 याचं अतिसंक्षिप्त रूप होत नाही, म्हणजे या दोन्ही संख्या कुठल्याच पाड्यात येत नाही, म्हणून याचं उत्तर आपण या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 देणार आहोत. तर पहा ज्यांनी ज्यांनी ऑप्शन क्रमांक 3 कमेंटमध्ये केले त्या सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे. पहा जर तुम्ही असंच व्यवस्थित लक्ष दिलं तर हे सर्व प्रश्न खूप सोपे आहेत. त्याला आपल्याला सोडवताना थोडंसं लक्षात घ्यायचं की छेद समान असल्यानंतर काय करायचं, छेद समान नसेल तर छेद समान करून घ्यायचा. ठीक आहे. तर यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल. तर प्रश्न क्रमांक आपण 6 कडे जाऊया. तर पहा या ठिकाणी 6 नंबरचा प्रश्न सोडवण्याच्या अगोदर सर्वांना एक सूचना, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर पहा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण या ठिकाणी या चॅनलवर तुम्हाला नवोदयचे सर्व स्वाध्याय या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण स्वाध्याय या ठिकाणी एक्सप्लेन केल्या जातात. त्यानंतर NMS आणि शालेय स्पर्धा परीक्षा इतर जे सर्व स्पर्धा परीक्षेचे या ठिकाणी तुम्हाला भरपूर माहिती दिली जाते. ठीक आहे. तर याच पद्धतीने जर तुम्हाला हे जे नऊ आपण एक्सप्लेन करायलेले जे गणित आहेत सर्वच स्वाध्याय, त्या सर्व स्वाध्यायाची जर तुम्हाला PDF पाहिजे असेल, PDF, ठीक आहे, एक एक गणित त्या ठिकाणी एक्सप्लेन करून दिलेले व्यवस्थित, तर ही PDF तुम्हाला Navodaya Mission आपलं प्ले स्टोअरला ॲप आहे त्यामध्ये तुम्हाला ही PDF पाहायला मिळणार आहे. ठीक आहे. जर तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करून घ्या. चला आता आपण 6व्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर हा 6वा प्रश्न आहे. तर या कंसाला सोडून जर घेतला आपण अगोदर तर काय होईल, 3 1 3 होईल. पहा इथं छेद समान आहे, पण इथं काय आहे गुणाकाराचं चिन्ह आहे. इथं बेरीज जर असते ते एकदाच लिहायचं, पण इथं गुणाकाराचं चिन्ह आहे म्हणून बे दोन्ही 4 लिहायचे. हे असं विसरायचं नाही. अधिकचं चिन्ह देऊन घेऊया, 1 लिहूया. पहा 1 ह्या संख्येच्या छेदात काही नसतो म्हणजे 1 असतो. आता छेद समान कसा करायचा पाहूया. 3 छेद 4 अधिक 1 छेद 1, तर एकला आपण किती 4 करूया, म्हणजे याला 4 ने गुणा, यालाही 4 ने गुणा. तर पहा या ठिकाणी छेद समान झाला म्हणजेच काय झालं, 3 छेद 4 अधिक 4 छेद 4, छेद समान झाले आपण एकदाच लिहितो आणि अंशाची काय करतो बेरीज. पहा 3 आणि हे 4 7, तर उत्तर आलेले आपलं 7 छेद 4. काय आलेले 7 छेद 4. तर पहा या ठिकाणी अशा गणितामध्ये कधी कधी आपल्याला या ठिकाणी ऑप्शन मध्ये उत्तर दिसत नाही, तर आपण काय म्हणतो या ठिकाणी प्रश्न चुकीचा आहे, परंतु प्रश्न चुकीचा नाही. या ठिकाणी आपल्याला उत्तर नाही याचा अर्थ आपल्याला उत्तर पूर्णांकायुक्त अपूर्णांकात दिलेले आणि अपूर्णांकाला पूर्णांकायुक्त अपूर्णांकात कशा पद्धतीने न्यायचे तर हे आपण याच्या अगोदर स्वाध्यायामध्ये पाहिले, तरी एकदा तुम्हाला परत सांगतो. तर पहा या ठिकाणी 7 भागिले 4 असं करून घ्यायचं, 4 1 4 होईल, या ठिकाणी 3 उरतील. तर हे असं केल्याच्या नंतर तर जे अंशामध्ये म्हणजे जे उत्तर आले भागाकाराचं ते या ठिकाणी पूर्ण संख्या असते, छेदातले 4 ॲज it is जशास तसे लिहायचे आणि बाकी आलेली अंशात लिहायची. तर या संख्येचं हे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर असते. ठीक आहे, तर उत्तर येईल 1.3/4 असं आपल्याला ऑप्शन क्रमांक 4 मध्ये पाहायला मिळते. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक छान, नाईस टीचिंग सर, ओके धन्यवाद. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. तर पहा या ठिकाणी 7 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला पाहायचं आहे की दोन संख्यांची बेरीज या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. तर त्या दोन संख्येची बेरीज तर दिलेलीच आहे, परंतु जर एकच संख्या दिली आहे आपल्याला 7/6 आणि दुसरी संख्या आपल्याला माहित नाही म्हणजे ती काढायची. तर पहा जी संख्या आपल्याला माहित नसेल त्याच्यासाठी आपण गणितामध्ये x घेतो, म्हणजे दुसरी संख्या जर आपण x मानली, किती मानली x, तर आपण काय करूया x अधिक एक संख्या ही आहे म्हणजेच काय लिहू 7/6 आणि या दोघांची बेरीज येणार आहे 15/6. हे आपल्याला असं समीकरण लिहिता आलं पाहिजे. तर लिहिल्याच्या नंतर आपण काय करायचं की प्लस 7/6 म्हणजेच अधिकचे 7/6 बाजू बदलल्या वजा होतात, ज्या ठिकाणी राहील x बरोबर 15/6 वजा 7/6. पहा 15 मधून 7 जर गेले तर या ठिकाणी 8/6 हे राहील. तर 8/6 हे आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. तर पहा या ठिकाणी 8/6 हे उत्तर नाही, मग आपण म्हणायचं नाही की हा प्रश्न चुकीचा आहे. परत याला काय करायचं, दोन्ही संख्येला एकाच संख्येने भाग जातो अशी संख्या शोधायची, म्हणजे याला अतिसंक्षिप्त रूप करायचं. पहा बेत्रिक 6 होईल आणि बेचोक 8 होईल, म्हणजे 4/3 हे उत्तर या ठिकाणी आपलं बरोबर असणार आहे. पहा या ठिकाणी 4/3 हे आपलं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, तर पहा अशा पद्धतीने आपण 8.2 या ठिकाणी काही तांत्रिक गोष्टीमुळे आपल्याला आज उशीर झालेला आहे. तर पहा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. चला आता आपण भेटणार आहोत उद्या याच वेळेला स्वाध्याय 8.3 घेऊन. तर तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. ठीक आहे.